विनापरवाना देशी बनावटीचा कट्टा आणि जिवंत काडतूस बेकायदेशीररित्या बाळगल्यामुळे सत्तावीस वर्षीय युवकावर कारवाई करण्यात आली आहे. योगेश बाळकृष्ण चव्हाण, वय सत्तावीस, राहणार शंभूराजे कॉलनी, बंगला नंबर एक, हिरावाडी, पंचवटी, nashik याच्याकडे देशी बनावटीचा कट्टा असून तो मानूर गाव परिसरात दहशत निर्माण करीत असल्याची माहिती खंडणी विरोधी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी मानूरगाव येथे दिनांक एक सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास योगेश चव्हाणला ताब्यात घेत त्याची तपासणी केली. त्यावेळी त्याच्याकडे विनापरवाना असलेला तीस हजार रुपये किमतीचा देशी कट्टा आणि पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस मिळून आले. शस्त्रबंदी मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नांद्रे करत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.